चौकातून मी शासनाला गाऱ्हाणं मांडतो, म्हणणं मांडतो की आम्ही तुम्हाला खरंच या मागण्या मांडायला, मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी आम्ही खरोखरच कमी पडलो. आतापर्यंत बघता तुम्ही इतर समाजाचे सुद्धा आंदोलन, मोर्चे, उपोषण पाहता किती आक्रमक आणि संवेदनशील असतात. आमचं धनगर समाजाचं उपोषण आंदोलन म्हटलं की पोलिसांना काहीच भीती नसते, ते बिंदास असतात, चिंता असतात, त्यांना कशी चिंता नसते. पण इतर जातीचं समाजाचं आंदोलन म्हटलं की पोलीस सतर्क राहतात. एनडीआरएफचे जवान मिलिटरी बोलून चौका चौकामध्ये तैनात करून रस्त्याला सगळा ब्लॉक करून टाकतात. त्यांना माहित आहे की धनगर समाज हा मवाळ शांतताप्रिय समाज आहे, हे आम्ही मान्य करतो. आम्ही शांतताप्रिय आहेत, आम्ही आक्रमक नाहीत, म्हणूनच आम्ही मागे पडलो. पण आता परिस्थिती बदललेली आहे, काळ बदललाय आणि या काळाच्या ओघामध्ये आता धनगर समाज पहिल्यासारखा भोळा बाबळा आणि मेंढपाळ, जरी मेंढपाळ असला, कष्टकरी असला तरी रस्त्यावर उतरून लढाई लढण्यासाठी या शासनाच्या विरोधामध्ये धनगर समाज सक्षम, पॉवरफुल झालेला आहे.
केलं का लाईव्ह चालू केलं झाले मला इकडं.
गेल्या वर्षी महाराष्ट्राचा दैवत पांडुरंगाच्या नगरीमध्ये मी स्वतः सहा जण आम्ही पंधरा सोळा दिवस आम्ही धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बजावणीसाठी उपोषण केलं, त्याग केला. मंत्री महोदयाने येऊन आम्हाला शब्द